नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया झालेल्या आहेत. बऱ्याच जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती दिली आहे. आता आता थोड्या जिल्हा परिषद राहिल्यात, त्यांचे आठ दहा दिवसात सगळ्या कार्यमुक्ती होतील, बदली प्रक्रिया पूर्ण होईल. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंतरजिल्हा बदली झाली पाहिजे. यासाठी आपण आता मोहीम सुरू करणार आहोत. बऱ्याच शिक्षक, बऱ्याच संघटना आंतरजिल्हा बदलीसाठी प्रयत्नशील आहेत. सर्वांच्या प्रयत्नाने आंतरजिल्हा बदली ही झाली पाहिजे. शे शंभर, दोनशे, तीनशे, चारशे किलोमीटर अंतर असणारे शिक्षक, घरापासून चारशे चारशे किलोमीटर दूर असणाऱ्या शिक्षकांना आपल्या जिल्ह्यामध्ये, सो जिल्ह्यामध्ये, सो तालुक्यामध्ये नोकरी करायला मिळावी. त्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना आपल्या आईवडिलांची सेवा करायला मिळावी, आपल्या गावाची सेवा करायला मिळावी, आपल्या गावाकडं काम करायला मिळावं, त्याच्या आयुष्यामध्ये स्थैर्य निर्माण व्हावं. किंवा दोन नवरा बायको जर शिक्षक असतील तर एक नवरा हा दुसऱ्या जिल्ह्यात असतो, दुसरा पत्नी ही दुसऱ्या जिल्ह्यात असते, त्या दोघांमधलं अंतर जास्त असतं. त्याच्यामुळं त्यांच्या वैवाहिक जीवनातसुद्धा अडचणी निर्माण होतात, त्यांच्या कौटुंबिक अडचणी निर्माण होतात, मुलाबाळांकडे हेळसांड होते. त्यानंतर बऱ्याच लोकांचे इतर कौटुंबिक समस्या निर्माण होऊन त्यांचे संसारिक जीवनसुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळं त्यांच्या आंतरजिल्हा बदल्या होणं गरजेच्या आहेत. त्यासाठी आपण महाराष्ट्रामध्ये आंतरजिल्हा बदली मिशन राबवणार आहोत. यासाठी महाराष्ट्रातील ज्यांना ज्यांना आंतरजिल्हा बदलीची गरज आहे अशा शिक्षकांनी जुळून एकत्र येऊन आपल्याला ग्रामविकास विभागाकडं आत्ता लगेच पाठपुरावा करणं गरजेचं आहे. कारण आत्ता सध्या विन्सिस कंपनीचं काम संपत आलेलं आहे. यांचा कॉन्ट्रॅक्ट एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. त्याच्या अगोदरच आपल्याला ही आंतरजिल्हा बदली राबवून घेणं गरजेचं आहे. जर उशीर झाला तर नवीन कंपनी अपॉइंटेड करणे किंवा याच कंपनीला पुढचं कॉन्ट्रॅक्ट देणं किंवा नवीन कंपनी घेणं आणि नवीन जर घेतली तर सॉफ्टवेअर तयार करणे, या सगळ्या गोष्टी वेळखाऊपणाच्या आहेत. त्यानंतर पुढल्या वर्षी जिल्हा परिषदेच्या बदल निवडणुका आहेत, जनगणना येणार आहेत, त्यानंतर दोन ते तीन वर्ष बदली होण्याची शक्यता कमी आहे. म्हणून आंतरजिल्हा बदलीसाठी आत्ता लगेच प्रयत्न करणं गरजेचं आहे. ग्रामविकास विभागाकडे जाऊन त्यांना निवेदनं देऊन, पत्र देऊन आंतरजिल्हा बदलीचं पोर्टल लगेच सुरू करा. यातल्या अडचणी आहेत हे मान्य करावं लागेल. रोस्टर कंप्लीटचं रोस्टर आता सध्या कंप्लीट नाही आणि या रोस्टरमध्ये बरेच घोळ आहेत, तरीसुद्धा ज्या ठिकाणचं शक्य आहे किंवा साखळी पद्धतीने रोस्टरनुसार किंवा साखळी पद्धतीनुसार जर बदल्यांचे राऊंड राबवले किंवा बदल्या केल्या तर नक्कीच कमीत कमी एका टप्प्यामध्ये पाच ते सहा हजार शिक्षकांचे सोय होऊ शकते आणि तेवढ्या शिक्षकांना कार्यमुक्त करून त्यांच्या स्वजिल्ह्यामध्ये जाण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. या बदली प्रक्रियेमध्ये आंतरजिल्हा बदली, जसे जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये बरेच आडवाआडवी होती, कोर्ट मॅटर होते, इतर कोणत्या गोष्टी होत्या, परंतु जिल आंतरजिल्हा प्रक्रियेमध्ये अशा प्रकारची कोणतीही समस्या निर्माण होत नाहीत, कारण याला कोणाचाही विरो विरोध असण्याचं कारण नाही. त्यामुळं आपण सर्वांनी एकत्र येऊन ग्रामविकास विभागाला पत्र देऊन आपण विनंती करू की आंतरजिल्हा बदली प्रक्रिया लवकरात लवकर राबवण्यात यावी. दिवाळीच्या अगोदर पोर्टल सुरू झालं तर डिसेंबर एंडपर्यंत बदली प्रक्रिया राबवून जानेवारी फेब्रुवारीमध्ये हे शिक्षक स्वजिल्ह्यात जाऊ शकतात. यासाठी आपण या आंतरजिल्हा बदली मिशनमध्ये सहभागी व्हा, आम्हाला जुळा, आमच्याशी संपर्क साधा आणि मग आपण हे सर्व काम नक्की करू. धन्यवाद. आपल्याला नक्की यश मिळेल हेही मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो.